ही मडक्या तोंडाची भुकणार ही मडक्या तोंडाची गरळ ओकणार आणि मला एक मीडियावाल्यांना विचारायचं की तुम्ही टी आर पी साठी इतक्या खालच्या थराला चाललात का रे ती प्राजक्ता रडून रडून सांगत होती ना सांगत होती ना साठी तुम्ही इतक्या खालच्या थराला कंबर हलवतीला ती <collaborate> काय रे बाबा काय कंबर हलवती म्हणजे काय कंबर हलवणं हा शब्द चांगला बोलतीये की प्राजक्ता माळीने मुळात त्यांनी जो काही आकांत तांडव काल केलाय मला ते अजिबात खपलंच नाही अच्छा तुला तुझी बाजू घेतली म्हणणं प्राजक्ता माळीने स्पष्टीकरण आपण जर क्लिअर आहोत ना तर स्पष्टीकरण द्यायची गरज नाही मग तू का देत असती का प्रत्येक शब्दाला स्पष्टीकरण ए झुडपे तू का देत असती तू तर प्रत्येकाला बसतील दुकान मांडून तुझं जरा काय म्हणलं लगेच वस्ती दुकान मांडून जरा काय म्हणलं लगेच वस्ती दुकान मांडून तुझं का दुकान मांडते का बाई तू हा तू का स्पष्टीकरण देते सगळ्यांवर भोकून भोकून दमली तू आमच्या देवी देवतांवर आता तू असे बघत असते कुठले विषय भेटतात का मला स्टंटबाजी करायला चर्चेत राहायला कुठले विषय भेटतात का मला म्हणजे डिबेट मध्ये मला बसवतील तू अशी वाट बघत असती वाट अगं तुला चान्स होता आज चांगला सिद्ध करण्यासाठी की मी महिला म्हणून चांगली आहे जोपर्यंत धनंजय मुंडे तुमच्याकडे होता तोपर्यंत चांगला होता का गोड लागत होता का तुम्हाला सगळ्यांना तु? तो हा तोपर्यंत चांगला होता धनंजय मुंडे अजित पवार सोबत इकडं जोडल्या होय ग त्यावेळेला तुला वाटलं नाही करुणा मुंडेला न्याय द्यावा त्यावेळेला तुला वाटलं नाही नाही का आता ते करुणा मुंडे बोलल्या होता तेव्हा नाही बोलली प्राजेक्टामुळे होय तू जाऊन बस ना तुला भेटली ती जाऊन तशी पण तुला येऊन भेटलेली तिने फोटो टाकले होते ना तुला भेटली या बोलू जरा कसे हात सर्व मजेत ना असायलाच हवे तर कालपासनं गाजत आलेला विषय म्हणजे खर तर तुमच्या राजकारणी नेत्यांवर तुम्ही गरळ ओकता ओकता किंवा त्यांच्यावर टिप्पणी करता करता तुम्ही इतक्या खालच्या थराला गेलात ना की तुम्ही महिला भगिनींचा सुद्धा अपमान करायला लागलात ला त्याच्यामध्ये गोवायला लागलात गलिच्छ भाषेत त्यांना हिनवायला लागलात बोलायला लागलात आणि परत वर थोबाड करून म्हणताय की आम्ही काय केलं मी काय बोललो मी काहीच बोललो नाही म्हणतो मी आपत्तीजनक अपमानकारक मी काहीच बोललो नाहीये आणि त्यांचं सा, सांत्वन महिला नेत्यांनी ने पण करावं पुरुष नेते तर करतच आहेत परंतु महिला नेत्यांनी ने पण त्यांचं सांत्वन करावं किती लाजीरवाणी गोष्ट आहे ना हे खरं सांगा किती लाजीरवाणी गोष्ट आहे अपेक्षा होती ही मडक्या तोंडाची भुकणार ही मडक्या तोंडाची गरळ ओकणार आणि मला एक मीडियावाल्यांना विचारायचं की तुम्ही टी आर पी साठी इतक्या खालच्या थराला चाललात का रे ती प्राजक्ता रडून रडून सांगत होती ना सांगत होती ना साठी तुम्ही इतक्या खालच्या थराला जाऊ नका तुम्ही इतक्या खालच्या थराला चाललात की ज्या बायकांना कुठला बेसच नाहीये तुम्ही त्यांच्या बाईट घेताय काय बेस आहे यांना राजकारणासाठी ढोलकी वाजवणाऱ्या या अं ही प्राजक्ता माळी एकेकाळी सॉरी प्राजक्ता माळीला नाही बोलायचंय मला प्राजक्ताची बाजू मी घेते ही दिपाली सय्यद ही दिपाली सय्यद एकेकाळी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना सुद्धा बोलली होती ही झुडपी बरं का ही पक्षात मध्ये हिला घ्यावं म्हणून इकडून तिकडं उड्या मारती तिकडून इकडं मारती इकडून तिकडं मारती आणि तिला पक्षात मध्ये प्रवेश मिळू नये म्हणून सगळे अगदी आतोनात प्रयत्न करत कारण चाभरडबाई ही दीपाली सय्यद नावाची चाभरडबाई हिने माहितीये ना बीडमध्ये काय घोटाळा केलेला आहे जाऊन तिकडं हिने तिकडच केलेलं आहे बीडमध्येच घोटाळा केलेला आहे काहीतरी त्या हिच्या पीएन हिच्यावर केलेला होता आरोप काय झालं त्याच खुशाल ही बाई बोलतीये की प्राजक्ता माळीने मुळात त्यांनी जो काही आकांत तांडव काल केलाय मला ते अजिबात खपलंच नाही अच्छा तुला तुझी बाजू घेतली नाही बर का तुला कोण काय बोललो होत तर तू बोला साहेब मी एक बाप म्हणून तुमच्याकडे बोलते साहेब साहेब मी आज तुमच्याकडे तुझं काय होतं ते नाटक ग नाटके ए टपऱ्या तोंडाचे तोंडवाशे काय होतं ते आणि तुला फाट्यावर आणली होती त्यावेळेला अजित पवारांनी चांगली के बाई तू कुठल्या पक्षाची त्यांना बोल आमच्यावर कशाला बोलते आमच्यावर का बोलती काय संबंध तुझा आमच्यावर बोलायचा तुमचं म्हणजे काय तुमचं राजकारण संपलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला कळतच नाहीये ही म्हणती मला असं एकंदरीत धसांनी काय चुकीचं वा, वाक्य बोललेले असं मला काही वाटत नाही त्या, ना त्या करुणा मुंडे बोलल्या होत्या त्यावेळेला ह्या बरं नाही बोलल्यात अच्छा तिने सांगितलं मी कायदेशीररित्या कायदेशीररित्या त्या करुणा मुंडेला तिने नोटीस पाठवली होती आणि त्याच्यानंतर करुणा मुंडेने काही एकही एक एक शब्द काढला नाही म्हणून ती करुणा मुंडेवर बोलली नाही परंतु तुम्ही काय बोललात काय बोललात तुम्ही हा धस काय बोललाय ती कंबर हलवतीलाय ती काय रे बाबा काय कंबर हलवती म्हणजे काय कंबर हलवती मराठी शब्द काय काय त्याची हे होत आहे तू ज्या भाषेत मध्ये बोलला काय तिचं नाव ती कंबर हलवती ती प्राजक्ता माळी आणि आज म्हणतो मी ताई म्हणतो त्यांना प्राजक्ता ताई म्हणतो त्यांना म्हणजे तुला काहीच नाही वाटलं या शब्दाच हा अच्छा तुमच्या राजकारण्यांसाठी नॉर्मल असेल रे नाही का तुमच्या राजकारण्यांसाठी ते वडेट्टीवार ते पण बोलते काहीतरी चुकीचं बोलले म्हणे उगाच म्हणले ते देशमुखांचं प्रकरण यांना दाबण्यासाठी यांना उभं केलंय कोणी लाजा वाटायला पाहिजेत रे लाजा वाटायला पाहिले पाहिजे तुम्ही महिला भगिनींना अशा भाषेमध्ये संबोधता असे शब्द त्यांच्यासाठी वापरता आणि परत म्हणता राजकारणासाठी त्या धस म्हणतोय त्यांना कोणी बोलायला सांगितलं असं मला माहिती म्हणजे त्या बाईच्या आग्रहवर तुम्ही बोलताय तिच्या इज्जतीवर तुम्ही शिंतोडे उडवताय आणि ज्या वेळेला ती, ती त्याच्यावर स्पष्टी म्हणजे मुळात मध्ये सुषमा अंधेरेचं म्हणणं आहे प्राजक्ता माळीने स्पष्टीकरण आपण जरा क्लिअर आहोत ना तर स्पष्टीकरण द्यायची गरज नाही मग तू का देत असती का प्रत्येक शब्दाला स्पष्टीकरण ए झुडपे तू का देत असती तू प्रत्येक प्रत्येकाला बसती लगेच दुकान मांडून तुझं जरा काय म्हणलं खुलीक लगेच बसती दुकान मांडून जरा काय म्हणलं लगेच बसती दुकान मांडून तुझं का दुकान मांडते ग बाई तू हा तू का स्पष्टीकरण देते तू म्हणती मुळात मध्ये स्पष्टीकरण द्यायचं गरजच नव्हती तुला काय कळणार आहे ग ते हा तुला काय कळणार आहे आता काय ना तुला इतके घाण शब्द येतात ना ग लेख घाण लेख घाण शब्द येत सगळ्यांवर भोकून भोकून दमली तू आमच्या देवी देवतांवर आता तू असे बघत असते कुठले विषय भेटतात का मला तंटबाजी करायला चर्चेत राहायला कुठले विषय भेटतात का मला म्हणजे डिबेटमध्ये मला बसवतील तू अशी वाट बघत असती वाट अगं तुला चान्स होता आज चांगला सिद्ध करण्यासाठी की मी महिला म्हणून चांगली आहे मी महिला म्हणून आहे ना राजकारण मध्ये परंतु महिलांवर जर अत्याचार होत असतील महिलांवर जर अशी वेळ येत असेल तर मी महिला म्हणून खंबीर उभी राहणार तिच्यासाठी की धसांनी जे काही शब्द वापरलेत ते चुकीचे आहेत काय बोलले होते संजय शिर शिरसर तुला एवढं काय बोलले होते नटी नटी म्हणले होते का तुला फक्त की त्यांनी चांगलं काम करावं नटी म्हणून तू तर बाया केवढा आकांत तांडव केला होता त्या शब्दाचा सुषमा बाई हा थोबाड थानी तुझा थोबाड वाचलेलंच असतं कधी पण असं बोलती तोंड वाकडं तिकडं तिकडं फिकडं असं करून हय फक्त तिला चर्चेला विषय लागत असतो बास लाज नाही आहे बाईलाव कुशाल म्हणती मुळात मध्ये त्यांनी एवढं या विषयाला त्यांनी म्हणजे आपण जर योग्य आहोत ना आपण बरोबर आहोत ना आपण चुकलो नाहीत ना, ना। मग स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही अरे वा, वा।, वा। <laughs> जोपर्यंत धनंजय मुंडे तुमच्याकडे होता तोपर्यंत चांगला होता का गोड लागत होता का तुम्हाला सगळ्यांना तु? तो हा तोपर्यंत चांगला होता धनंजय मुंडे अजित पवार सोबत इकडे जोडला गेला लगेच होय ग त्यावेळेला तुला वाटलं नाही करुणा मुंडेला न्याय द्यावा त्यावेळेला तुला वाटलं नाही नाही का आता ते करुणा मुंडे ते बोलल्यावर तेव्हा नाही बोलली प्राजेक्टामुळे होय तू जाऊन बस ना तुला भेटली ती जाऊन तशी पण तुला येऊन ती तिनं फोटो टाकले होते ना तुला भेटली त्याची काय झाली तुमची चर्चा जरा टाक सव्वीस तर टाक त्या चर्चेबद्दल बरं दुसरं परत काय बोलली बाई काय बुकली परत ही दुसरं दुसरं वाक्य काय की पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये मेघा कुलकर्णीने कुठल्या तरी शाळेच्या भिंतीला पाठीमागच्या साईटला हिरवा रंग देण्यात आला आणि तिथे फुलांची चादर आथरण्यात आली तिथे मेघा कुलकर्णीने जाऊन बघवा कलर दिला दे तिथे देवाचा फोटो ठेवला आणि दिवा लावला त्यांनी चुकीचं नाही केलं ते करणं गरजेचं आहे अग ए मडके तुला काय करणारे त्या हिरव्या रंगाचं आहे ना तुला काय करणार आहे बाई तो हिरवा रंग जिथं लावतात ती जमीन त्यांची होती तुला काय माहितीये बाई भंगरे तुला काय माहितीये पॅकेज दिलं की भोगायचं तू तु फक्त तुला बाकी काय येतं ग हा तुला माहिती का लातूर मध्ये शे ना त्या एकशे पाच शेतकऱ्यांना ना ग न्याय वग बोर्डाने त्यांच्या जमिनी घेतल्या ना न्याय त्यांना जाऊन भग बर ना त्यांच्यासाठी जाऊन तिथे जरा काय त्यांनी म्हणती बालिशपणाचं रक्षण त्यांनी खुशाल राजीनामा द्यावा आणि असं आपलं खेळत राहावं तुला तुला नाही धर्माचं महत्व कळणार आहे तू धर्म मातीत घालायला आमची म्हणून तर त्या उद्धव ठाकरेचा पक्ष मातीत गेलाय ना तुझ्यामुळे मातीत गेलाय तू आणि तो थोबाड तोंड या फाटक्या तोंडाचा संजय राऊत अरे तुमच्या दोघांनी ना बुक्का लावून घरी बसवला त्या उद्धव ठाकरेला हा तुमच्या दोघांमुळे उद्धव ठाकरेवर आज ही वेळ आलेली तरी तुमच्या तोंड बंद होईनात तुमच्या दोघांमुळे ना आज उद्धव ठाकरेचा पक्ष संपलेला आहे त्याला कारण फक्त सुषमा अंधारे आणि तो संजय राऊत बुडाचे लोटे आहात तुम्ही कुठं ढकला गुळ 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 कुठंही ढकला तुम्हाला हा धर्माच्या बद्दल बोलायचं नाही बरं का ग बाई हे बाई धर्मावर कदा नाही आणायची तुला सांगते धर्मावर नाही आता तू जर ऐकून घेतली गरवळ मी आणि हा बघा हिचं विष इने बाहेर काढलंच ही विषकन्या आहे विषकन्या सुषमाबाई म्हणजे विषकन्या हा काय म्हटली माहिती का हिला हिंदू धर्माची ना फार बर का सुप्रनखा शुप्र नखा शुप्र नखा हिला जितके दिल्या जातील तेवढे नाव कमीच आहे हा महाभारतातले आणि याच्यातले रामायणातले नाही का जे विलनचे पात्र आहेत ना ते सगळे हिला देऊन टाकावं हा लय बारी पात्र घरे तर काय माहिती काही काय बोलली ज्या वेळेला प्राजक्ता माळी आर एस एसच्या कार्यालयामध्ये जातात त्यावेळेला त्या अभिनेत्री राहतच नाही त्या एक एका पक्षाच्या कार्यकर्त्या असतात म्हणजे धर्माशी जर कुणी एकनिष्ठ झालं म्हणजे ते भाजपचं झालं का ए, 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 तो आहे जरा काय त्याच्यात काय भरलेलं आहे ग धर्मद्वेष तुला इतका का धर्मद्वेष आमचा का तुला हिंदू धर्माचं काय चावलेलं आहे काय चावलंय तुला हिंदू धर्माचं इतकं मला माहिती होतं ही गरळ ओकणार आहे मला वाटतच होतं सकाळपासून ही बोकणार आहे एकदा तरी आणि ही त्याच्यावरच बोलणार आणि तिने अगदी मुद्दा उचलल्यावर का मी बोलले होते ना की प्राजक्ता माळीला का ट्रोल करण्यात येते प्राजक्ता माळीला का बरं बदनाम करण्यात येते त्याचं कारण काय ती आर्यस आर्य एस एस सोबत जोडली ती संघासोबत जोडली आणि ती संघासोबत जोडली ना ह्याचं यांच्या पोटात मध्ये लेख खदबद खदबद होणं खद चाललंय यांच्या पोटात मध्ये काय सांगायचं नीच लोक येत भंगार झाले नीच लोक आहात तुम्ही एवढं लक्षात ठेवा भंगरे कुठ नेऊन ठेवलाय महाराष्ट्र तुम्ही अरे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र तुम्ही का रे बाबांनो का अग ती दीपाली सय्यद पण म्हणतीये काय म्हणती दीपाली दीपाली सय्यदचं म्हणणं आहे की नाही अण्णा असं काही वेगळं बोलले नाहीत आणि प्राजक्ताचं चुकलंच त्याच वेळेला जर ती बोलली असती तर आज ही वेळ आली नसती दीपालीबाई अभिनेत्री आहात ना हो तुम्ही किमान एक अभिनेत्री म्हणून तर तिची बाजू घ्या स्त्री म्हणून घेऊ नका नाही का, का? अभिनेत्री म्हणून घ्या तुम्हाला कुठलाच पक्ष स्वीकारत नाहीये त्याच्यामुळं तुमचं काय झालं घालमेल झाली तुमची तुम्हाला काहीच कळणार आणि दीपाली सय्यद त्यामुळं काय धर्मविरोधीच त्याच्याबद्दल बोलायचंच नाही काय सय्यद नाव लावलं तिथंच संपलाय धर्माचा आणि तुझा काही संबंधच नाही त्याच्यामुळं प्राजक्ता तुझी विरोधीच असणार आहे आर एस एस सोबत जोडली ना ती संघासोबत त्यामुळं तुझी कट्टर दुश्मन प्राजक्ता बघा ना अंजलिताई दमानिया यांनी खरंच तिची बाजू घेतली चित्रताई वाघे यांनी घेतली महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालिता घेतली नाही खरं सांगायचं म्हणजे काय झालं माहितीये का महिलाच महिलांची ना आता उतरवायला लागले आणि इतकं विचित्रपणा लावलाय ना महिलांनी मला सांगा मागच्या वेळेस पण त्या कोण आहे त्या खडसे खडसे साहेबांची मुलगी काय त्यांचं नाव रोहिणी खडसे बर का रोहिणी खडसे काय रुपालीकणकरांनी काहीतरी वक्तव्य केलेलं होतं की बाबा त्या ते काय त्यांच्या वडिलांचा वारसा चालवतात का त्या तुमच्या वडिलांचं नाव घेतलं त्यांनी की तुमच्या वडिलांचा वारसा चालवायला लागला का तुम्ही किंवा काहीतरी असं ते वक्तव्य होतं तर ही बाई मला म्हणती मी तर म्हणजे त्यांना म्हणते रुपाली चाकणकरांना मी तर माझ्या वडिलांचा वारसा चालवते परंतु रुपाली चाकणकर तुम्ही ना जरा त्या कमेंट वाचा तुमच्या खाली तुम्ही कुणाचा वारसा चालवताय अरे म्हणजे तुम्हाला मजा येते का ते जे ट्रोलर आहेत आणि ते घाण कमेंट करताय तुम्हाला मजा वाटते त्याची तुम्ही कुठला मुद्दा कुठं लावताय खरंच काही राहिलंय का इतक्या खालच्या पातळीला जाऊन तुम्ही राजकारण करताय इतक्या खालच्या पातळीला जाऊन तुम्ही अहवेलना करताय महिला भगिनींनी किमान महिलांनी तरी महिलांची बाजू घ्यावी ना चुकीची असं तुम्ही तिथं अजिबात घेऊ नका पण इतकं तुम्ही काय काय चाललंय आज म्हणजे धस स्पष्टपणे बोलतोय कंबर हलवणारी बोल ती आणि आज म्हणतोय मी असं काही बोललोच नाही म्हणजे ज्या वेळेला प्राजक्ता ती अशी म्हटली नाही मी गुन्हे दाखल करणारी लगेच ती काय म्हणती मला माफी मागावी अन्यथा मी मग मी कारवाई करेल हा बाबा म्हणतो करा कारवाई मी काय बोललोच नाही अच्छा अरे तुम्ही काल जो नंगा नाच केलाय ना तिथे जाऊन बीड मध्ये जाऊन महाराष्ट्राचे डोळे उघडले त्या जरा नंगेनी तुम्ही लोकांनी धसणी त्या आवा हाडणी आवा हाडच तर अगदी काय सांगायचं विचारायलाच नको अ श्रीरसागर असेल तुम्ही लोकांनी तिथं फक्त दोन व्यक्ती निष्पाप व्यक्ती आलेले होते तिथं दोन व्यक्तींनी स्वार्थ भावने एक संभाजीराजे आले होते की त्याच्या घरच्यांना त्या पोराला न्याय मिळावा त्याच्या लेकरांना न्याय मिळावा आणि त्याच्यानंतर नरेंद्र पाटील हे दोन व्यक्ती ना निष्पाप होते तिथं किंवा निस्वार्थी भावनेने आले तिथे बाकी तुमचे सगळे स्वार्थी होते रे तुम्ही सगळे स्वार्थी सगळे स्वार्थी पण कारण त्यांचं भाषण बघा तुम्ही त्यात कुठेही ह्या होऊ नव्हतं सिरियसपणा होता दोघांच्या याच्यामध्ये अरे तुम्ही ते संभाजीराजेंचा अपमान करतोय हा मना मनांगी वारंवार करतोय वारंवार त्यांचा अपमान करतोय शाहू घराण्याचे वारसदार आहेत ते अरे जरा भान ठेवतोय कुणाचा अपमान करतोय वारंवार तू त्यांचा अपमान करतोय काय म्हंटल हा काल काय चाललं काय भयंकर चाललंय जे काय आहे ते आणि काय म्हणजे ना बस कायद्याचा धाकच नाही कुणाला भीतीच नाहीये कुणाला कशाचीच मनमानी कारभार चालू आहे मनमानी कारभार फडणवीस साहेब ऍक्शन घ्यायची वेळ आलेली आता असं नका शांत बसू सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडलेला आहे की तुम्ही शांत का हे काहीही वक्तव्य करतायत काहीही बरळतायत कुणावरच काही कारवाई होत नाहीये कुणी काय कुठेही जाऊन हे नाचते नाही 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 हे बंद व्हायला पाहिजे फडणवीस साहेब लक्षात ठेवा कोरोना काळामध्ये या लोकांनी जो अत्याचार केलाय ना तो सांगू शकत नाहीये शब्दात मध्ये वर्णन करणं कठीण आहे कोरोना काळात मध्ये जो अत्याचार या लोकांनी केलाय सर्वसामान्यांवर राजकारण्यांवर सगळ्यांवरच धर्माचं काम करणाऱ्या लोकांवर धरके आत टाक धरके आठ टाक कालीचरण महाराज त्यांना आतरावं लागलं बरेच लोक धर्माचं काम करणारे बऱ्याच लोकांवर यांनी आगर नवनीत राणा रवी राणा यांना आतमध्ये जावं लागलं मी म्हणत नाही आहे तुम्हाला आठ टाका पण निदान कारवाई करा माझी विनंती आहे तुम्हाला फडणवीस साहेब या लोकांवर कारवाई झाली पाहिजे दुसरी गोष्ट की ज्या वेळेला आम्ही म्हणजे मी सुद्धा असेल की मला सुद्धा तुम्हाला निवेदन द्यायचं आहे आणि मी काही तुमच्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेला म्हणते की फडणवीस साहेब कधी असतील मला निवेदन द्यायचं आहे त्यावेळेला डायरेक्ट असं बोललं जातं फडणवीस साहेब हा माझा माझी विनंती आहे सर्वांना प्रेक्षक वर्गाला की माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा जेणेकरून हा फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे तर माझी विनंती आहे की तुमचे काही कार्यकर्ते म्हणतात की फडणवीस साहेब मला हा शब्द बोलायचा नव्हता परंतु ते कार्यकर्ते जे आहेत ना ते चुकीचं पसरवायला लागले त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे साहेब हे की फडणवीस साहेब हे नेत्यांचे नेते आहेत ते सर्वसामान्यांचे नेते नाही माझ्याकडे या गोष्टीचं प्रूफ आहे मी ज्यावेळेला त्या व्यक्तीला बोलले की मला फडणवीस साहेबांना भेटायचंय त्यावेळेला ती व्यक्ती मला अगदी जोरात बोलली काय तुमचं काम आहे आम्हाला सांगा म्हटलं नाही मला त्यांना निवेदन द्यायचंय तर तो व्यक्ती बोलते फडणवीस साहेब हे नेत्यांचे नेते आहेत ते काय सर्वसामान्यांचे नेते नाही तर हा जो विषय आहे तो तुम्ही पहिलं तर क्लिअर साहेब कारण आम्ही फार अपेक्षेने तुम्हाला निवडून आहे हो फार आमच्या आशा पल्लवीत झालेल्या आहेत तुम्ही पदावर बसलेत तर की सर्वसामान्यांवर अन्याय होणार नाही परंतु तुमचे कार्यकर्ते जर असा संदेश देत असतील पब्लिकला तर आम्ही कुणाकडे बघायचं आम्ही काय करायचं भयंकर परिस्थिती खरंच महाराष्ट्रामध्ये होत चाललेली आहे या विरोधकांना कुणाचंही भय उरलेलं नाहीये कुणीही उठता आणि सत्ताधाऱ्यांवरच बोलतोय कुणीही उठता आणि सत्ताधाऱ्यांवरच बोलतोय काल हा जरांगे मला सांगा ज्या वेळेला त्या आंबडमध्ये ती घटना घडली त्या मुलीने आत्महत्या केली तिला काही रोड रोडरोमय त्रास देत होते त्यावेळेला या जरांगेने त्याच्यात चार दिवस ब्र शब्द काढला नाही त्याच्यानंतर काय कधी गेला माहित नाही भेटायला गेला होता नव्हता कारण याचं कुठलंही तिथलं भेटायला गेलेलं कुठलाही फोटो याचा व्हायरल झालेला नाही त्याच्यानंतर हा बाबा म्हणतो परत त्या आंबडमध्ये आणखी एक घटना घडली आणि तो मुलगा म्हणतो त्या मुलीच्या घरच्यांना जाऊन सांगतोय की सत्ताधाऱ्यांचं मला सपोर्ट आहे सत्ताधारी अशांना मदत करतील अरे इतका नालायकपणा नाही करावा इतका नालायक नाहीपणा करावा की तो पोरगा म्हणतोय सत्ताधाऱ्यांचा मला सपोर्ट आहे म्हणजे फक्त सत्ताधाऱ्यांवर चिखलफीक करायची फडणवीस साहेब यांना आळा घालणं फार गरजेचं आहे यांना लगाम लावणं फार गरजेचं आहे तुम्ही जर या लोकांना लगाम लावला नाही ना मग काय आम्ही सर्वसामान्यांनी कुणाकडे बघायचं सांगा मला मी ती परवाही बोलले की मी भोसरीच्या पोलीस स्टेशनला गेले होते गुन्हा नोंदवण्यासाठी तिथे मला बोललेत की एनसीआर घेतल्या जाईल गुन्हा नाही म्हणजे या लोकांना कामं नको काही लोकांना कामं नको आहेत तेवढं लक्षात ठेवा आणि मला खरं तोच अर्ज द्यायला तुम्हाला यायचं होतं की तुम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला तुम्ही सक्त वॉर्निंग द्या की ज्या वेळेला महिला भगिनींच्या केस येतील ना तिथं हलगर्जीपणा नको तिथं अल्लमटल्लम त्या लेडीज कॉन्स्टेबल आहेत त्या करतायत ज्या महिला भगिनी पीडित असतात त्या उभे राहतात आपल्या अपराध्यासारख्या ह्या त्यांना नाही ना बसा काय काम आहे मग ते काय मग साधा एनसी घ्यायची तिला काढून द्यायचं एका बाईला मार मार मारलेलं होतं शेजारच्या माणसाने आणि तिची साधी एन्सी घेतलेली होती फक्त तिच्याकडे व्हिडिओ आहे म्हणजे अशी कामं जर महाराष्ट्रात होत असतील तर आम्ही कुणाकडे न्याय मागायचं सांगा त्यामुळे तुम्ही या जे असे कामचुकार पोलीस आहेत ना यांना पण आदेश द्या आणि तुम्ही जी लोक चुकीचे वागत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना कायदेशीर कारवाई करा त्यांच्यावर साहेब विनंती आहे माझी विनंती आहे माझी आणि बाकी तर काय सुषमाबाई तर भोकलीच आहे आता माझी विनंती आहे सर्वसामान्य पब्लिकला की आपण आपलं आहे ना आपल्याकडं सोशल मीडिया आपण प्रत्येकजण वापरतोय काही गरज नाही ही मीडियाचीच मीडिया आता काय झालं आणखी एक तुम्हाला फार महत्वाचा विषय मला सांगायचा काय झालं माहिती का दोन चार चॅनलमुळं किंवा या सोशल मीडियामुळं पब्लिकला आहे ना पब्लिकला खरं काय आहे ते कळायला लागलं म्हणजे बातम्यांवर पब्लिकचा विश्वासच राहिलेला नाही आता लक्षात ठेवा सोशल मीडियावर ना काही युट्युबर्स आहेत किंवा काही सोशल वर्कर आहेत की ते जे काय खरी घटना असतील ते सांगत असतात आणि मग त्यावेळेला काय झालं माहिती आहे का की या न्यूज चॅनलचा जो टीआरपी आहे ना तो घसरलेला आहे त्यांना टी आर पी मिळत नाहीये त्यांना व्ह्यूज मिळत नाहीये आणि त्यासाठी हे लोक कुणालाही आणून बसवतात काहीही वक्तव्य करायला लावतात हे म्हणायला हरकत नाही कारण यांना यांचा टीआरपी वाढवायचा आहे तर हे असं करू नका न्यूज चॅनलवाल्यांना पण मला सांगायचं आहे तुमच्या पण घरात आया बहिणी आहे उगच साठी ना तुम्ही एखाद्याच्या इज्जतीसोबत खेळू नका फार भयंकर परिस्थिती आहे लक्षात ठेवा माझ्या समोरचा किस्सा आहे तुम्हाला सांगते मी या किस्स्याला पाच वर्ष झाले पण तेव्हापासून ना फार मनस्ताप झालेला आहे मला की एका ठिकाणी एका माणसाला म्हणजे मारलेलं होतं मारलेलं होतं आणि त्याची बातमी करायची होती बातमी करायची होती तिथं ते कॅमेरावाले आलेत आणि बातमी करायची तर डायरेक्ट न्यूज रूम मधन ते त्यांनी व्हिडिओ बनवून पाठवलं म्हटलं अरे नाहीये मजाच नाही याच्यामध्ये काय रक्त बिक्त काही दिसत नाही ते म्हणले नाही रक्तच नाही निघलेलं पान खा म्हटल्याने थुकतीत रक्त दिसलं पाहिजे आणि ती माझ्या समोरचा विषय हा ती बातमी कोण होते ते मला माहीत नाहीये पण हे घडलेलं आहे माझ्या समोर एवढं विचित्र झालेलं आहे टी आर आहे ना काय करायला लावते भयंकर आणि भंगार परिस्थिती निर्माण झालेली आहे फार फार हरकत नाहीये मस्त खास आणि जगू द्या उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारी गुड नाईट शिवरात्री श्री स्वामी समर्थ जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंदू राष्ट्र माझी विनंती आहे हिंदू म्हणून एकत्र आलोय आपल्याला हिंदू म्हणूनच एकत्र राहायचं आहे आपल्याला फुटायचं नाही आपण आपल्याला फोडण्यासाठी आपलं लक्ष विचलित करण्यासाठी फार प्रयत्न चाललेत फार अतोनात प्रयत्न झाले परंतु ते हरून पाडायचे आपल्याला एवढं लक्षात ठेवा त्यामुळं विनंती आहे माझी आणि प्राजक्ताला आपल्याला मदत करायची आहे आपल्याला प्राजक्ताला सपोर्ट करायचा आहे कारण आपल्या महाराष्ट्राची लेखबळ आहे मराठी कलाकार आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिंदू धर्माशी तिची नाळ बांधलेली आहे हिंदू धर्माशी ती जोडलेली आहे म्हणून तिला इतकं बदनाम करण्याचं कटकारस्थान लावलेलं आहे माझी विनंती आहे पब्लिकला आपल्याकडं आहे सोशल मीडिया फेसबुक असेल व्हॉट्सअप असेल किंवा इंस्टाग्राम असेल ट्विटर असेल याच्या माध्यमातन आपण प्राजक्ताला सपोर्ट करायचा आहे आपण प्राजक्ताला सपोर्ट करायचा आहे हरकत नाही रजा घेते जाता जाता एक सांगते लाईक करा आलेल्या सर्वांनी लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा कारण हा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाणं फार गरजेचं आहे फार गरजेचं आहे कारण त्यांचे कार्यकर्ते जे काही पेरत आहेत ना ते त्यांच्यापर्यंत जाणं फार गरजेचं आहे त्याच्यामुळे माझी विनंती आहे सगळ्यांना की जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा